नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राजकारणातील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर होत असतानाच आता महाराष्ट्रातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत महत्त्वाचे पक्षप्रवेश होत आहे. जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्यासाठी मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पहा आणि तुम्ही जर उद्धव ठाकरेंचे कट्टर शिवसैनिक असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बघूया सविस्तर बातमी. भारतीय जनता पक्ष असेल, अजित पवार यांची राष्ट्रवादी असेल किंवा एकनाथ शिंदे यांची शिवसेना असेल, या सर्व पक्षांना गळती लागायला आता सुरुवात झाली आहे. या पक्षामध्ये आयारामांची संख्या आता दिवसेंदिवस वाढत चालली आहे आणि या ठिकाणी आयारामांना पक्षांनी संधी दिल्याने स्थानिक लेवलला पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते मात्र दुखावले गेले आहेत. एवढ्या वर्षापासून आपण पक्षाचं निष्ठेने काम करतोय, मात्र त्याच त्याचं फळ न मिळता पक्षाकडून आपल्याला डावललं जात असल्याची भावना आता कार्यकर्त्यांच्या मनात निर्माण झाली आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे हे महाराष्ट्रातील राजकारणात संघर्ष करत आहे आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत अनेक नेते ठाकरेंना साथ देण्यासाठी पुढे येत आहे. अजित पवार यांची राष्ट्रवादी, शिंदेंची शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष यांच्यातील नाराज पदाधिकारी आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करत आहे. जणू मातोश्रीवर पक्षप्रवेशासाठी रांगाच लागल्याचं चित्र या ठिकाणी दिसत आहे. अशातच एक महत्त्वाचा पक्षप्रवेश उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये या ठिकाणी झाला आहे. सांगलीतील भाजपचे जिल्हा परिषद सदस्य विजय बागळे पाटील, मोहन कांबळे आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे श्रीशैल उमराणी, शशिकांत जाधव तसेच सातारा जिल्ह्यातील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सचिन मोहिते, सागर रायते यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांचे शिवबंधन बांधून पक्षात स्वागत केले. यावेळी शिवसेना नेते सचिन विनायक राऊत, शिवसेना उपनेते संपर्क प्रमुख नितीन बानगुडे पाटील आणि इतर पदाधिकारी या पक्षप्रवेशाच्या वेळी उपस्थित होते. उद्धव ठाकरे हेच महाराष्ट्राचे खरे कुटुंब प्रमुख आहे आणि खरी शिवसेना ही उद्धव ठाकरे यांचीच आहे अशी भावना यावेळी इथे कार्यकर्ते बोलून दाखवत होते. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.